Hello, good morning friends. बघा, आता आपल्याला आज एक खूप अशी सुंदर रेसिपी करायची, भरलेली भेंडी करायची. तर सुरुवातीला बघा, मिनी शेंगदाणे कढईमध्ये भाजून घेते आणि भेंडी एकदम स्वच्छ पाण्याने धुवून कपड्याने पुसून अगदी एकदम अशी सुकवून घेतली आहे. थोडंसं बेसन पीठ पण मी घेते. बघा, आता या डिशीमध्ये मी थोडंसं सामान टाकते. बघा, शेंगदाण्याचा कूट घेतला आहे मी याच्यामध्ये. शेंगदाण्याचा कूट चांगले छोटा चमचा होता माझा, त्याच्यामुळं शेंगदाण्याचा कूट बऱ्यापैकी घ्यायचा असतो. मी याच्यामध्ये छोटे चमचे होते म्हणून पाच सहा चमचे ॲड केले. बघा, शेंगदाण्याचा कूट मी खूप जास्त घेतला. त्यानंतर मी थोडंसं हा बघा हलवून घेतलं. त्याच्यामध्ये मी थोडेसे तीळ पण ॲड केले आहे, म्हणजे तीळ, शेंगदाण्याचं कूट आणि थोडंसं बेसन पीठ एक चमचा आणि दोन चमचे लाल तिखट, एक चमचा हळद, थोडंसं मीठ, चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे सगळं मिश्रण चमच्याच्या साहाय्याने एकत्र करायचे. माझ्या हाताला पण लागलं आहे बघा, तर मला खूप अग्न होत होती म्हणून मी त्याला चिकट टेप बांधला आहे. थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे कसं त्याला ओलसरपणा असला पाहिजे त्याच्यामुळं. आणि हे पण असं अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडासा मसाला टाकायचा, घरगुती मसाला. बघा, भेंडी मीडियम साईजची होती म्हणून पूर्ण मी कापली. जर जास्तच मोठी असेल तर त्याचे तुम्ही छोटे छोटे काप तरी केले तरी काहीही हरकत नाही. बघा, अशी चिरून घ्यायची आणि आपण जो मसाला तयार केला आहे ना त्याच्यामध्ये ही भेंडी भरायची. बघा, मी भरताना दाखवली नाही पूर्ण रे भेंडी मी बघा भरली. भरायला खूपच वेळ लागतो पण खायला खूप चवदार लागते. बघा किती छान दिसते आणि इतका खमंग सुटला आता बघा. तर कढई ठेवली, कढईमध्ये दोन चमचे तेल टाकलं. तेल टाकल्यानंतर थोडासा लसूण घेतला, त्यामध्ये थोडासा परतून घेतला. परतून घेतल्याच्या नंतर मग मी त्याच्यामध्ये भेंडी ॲड केली बघा. आणि बारीक गॅसवरती त्यावर झाकण ठेवून थोडासा लिंबू पिळायचा, म्हणजे लिंबूने भेंडी ना चिकट होत नाही, त्यामुळे मी लिंबू पिळला, ते तुम्हाला दाखवू नाही शकले. I am so sorry guys. तर बघा, भेंडी मी चांगली मस्तपैकी हलवून घेते. हलवून घेतल्याच्यानंतर त्याच्यावर मी झाकण ठेवते आणि मंद गॅसवर मी भेंडी ठेवते. बघा, दहा पंधरा मिनिटांनी भेंडी आपण उघडून बघायची. बघा, भेंडीमध्ये मी थोडीशी बटाटे ॲड केले, कारण की का माझ्याकडनं थोडीशी खारट झाली ती म्हणून. बटाट्याने भेंडी खारट होत नाही. त्यानंतर मला जेव्हा खायची होती तेव्हा मी ते बटाटे काढून टाकले आणि नुसती भेंडी खाल्ली. बघा, शिजली का नाही शिजली ती भेंडी बघितली तर खरंच खूप भारी झाली, सगळ्यांना आवडली भेंडी. वरण भातासोबत तोंडी लावायला भेंडी खरंच खूप लाग भारी वाटतात. तर सांगा, खरंच मला खूप भेंडी आवडली. माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि रेसिपी करून बघा आणि मला माझ्या कमेंटमध्ये सांगा का ताई खरंच खूप भारी भेंडी होती. काहीही साहित्य लागत नाही, आपल्या घरगुतीमध्ये साहित्य असतात आणि त्याच्यातच करायची. मला तर खूप आवडते. Okay, bye.